टोपी लाग, टोपी
ए!
टोपी गेली, टोपी गेली माघारी.
मित्रांनो बघा पाण्यामध्ये टाकून दिला यांना दोघांना पण.
बाहेर कोणी तुला
तर मित्रांनो तुम्ही सातव्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, सातव्या भागामध्ये आपल्याला काय मावरा सापडलं होतं, ते मांदेली मावरा सापडला. तर आता आठव्या डोरीकडे, आठव्या डोरीजवळ म्हणजे जाऊया. डोल घ्यायचं काम तर झालेलं आहे. आपण बॅटरी चेंज करत होतो मित्रांनो, दोर आलेली पण आहे, घ्यायचं काम चालू नाही, आलेली पण आहे. आपण बॅटरी चेंज करत होतो गोप्रोची. तर मित्रांनो चला जाऊया आठव्या डोरीकडे, काय मावरा सापडते ते दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, आठवी डोर आलेली आहे या बाजूला.
चल सोड सोड चल.
पुढे चालला.
चाले जमेले मोवाल्या
ते साखळे नुसतं आणायला लावले नाही, दाव काढत नाही, काय नाही.
माझ्या सेवाल्या
मावरा संपीन तेव्हा घालतीन वाटतं साखळ्या.
बोट चढतील तेव्हा
बोटी चढतील दोन्ही काढतील तेव्हा लावायची.
नाही आता गुरुवारी बंद असली ना एक तारखेला डोर पलटू ना घालू साखळ आखी.
हा,
एक तारखेला ये आणि
तर मित्रांनो आठवी डोर आपली वरती घेऊन झाले, फक्त घ्यायचं काम बाकी आहे. बघूया काय मावरा सापडेल ते आपल्याला आठव्या डोरीला. बघा तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये डोर आलेले आहे, हे बघा. तर बघा मित्रांनो या बाजूला आपली डोल तरलेली आहे पूर्ण मागे. हे बघा
हे आहे आपला केलाय तो चालू आहे काय पाहिजे हॉटेल पण आहे.
हा डबल दोन वर धप्पा.
आणि आपली स्टेअरिंग आहे बोटीची. बघा, आणि आपला जी पी एस या बाजूला, आणि आपला गाव आहे समोर. तुम्हाला दिसते का माहिती नाही मित्रांनो, आपला कॅमेरा तर एवढा झूम नाही येऊ शकत. आपण जेवढा स्टेबल केला आहे तेवढा तो राहू शकतो. वाईड अँगल सुपर व्ह्यू तेवढा तर केला आहे. सुपर व्ह्यू सुपर व्ह्यू ना मित्रांनो, वाईड अँगल आहे. सुपर व्ह्यू करेल तर पूर्ण एवढं दिसून जाईल पूर्ण इकडूनचं. तर चला बघूया काय मावरा सापडते ते डोरीला. आठवी डोर आहे, लास्ट डोर. तुम्ही सातव्या डोलीचा मावरा पाहिलाच असेल, मांदळी मावरा सापडला आपल्याला.
हा हा ए काय वागतागिरी? अरे खोटं नाट्यावर वाटे ना काय माणूस
जात नऊ सांगा.
काय ते बाग
आपल्या आठवी डोर तरलेले आहे या बाजूला.
बाबा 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 काय
घ्यायला चालू झालेले आठवी डोर. बघा तुम्हाला दिसत असेल.
अरे हो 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 चार चार गया इधर
हो हो हो
मुशी आलेली आहे जिवंत.
चार में ही बहुत दम होता है.
हे बघा जिवंतच आहे मुशी.
बोलने वालो
सुनील सुमित
एक व्हिडिओ आलाच का आदिवासींना का शिवा मारतो?
कोण
एक व्हिडिओ आहे इंस्टावर ना मग.
एक एकदा तुझी बाप बेल होता एकाला.
नाही
अरे जाम काय काय बोलतो आदिवासींना?
हा
हा आदिवासींना मारत असा काय काय धाम
बघा मित्रांनो डोर गेलेला आहेत दोन, या बाजून दोघे जण, या बाजून दोघे जण आणि एक जण डोर चला इकडे खालती मिलिंद.
थोडी दुनियात येणार थोडी आदिवासी सगळी खरं बाबा ती आकडावणे काहीच नाही दिसणार.
बघूया या डोरीला काय मावरा सापडते. लास्टची डोल आहे.
बिग बॉस मध्ये येते बघ ती भारती जास्ती कानात लावलेली त्या मासे मागायला लावलेली. तो जोनाथनला हे करायला गेला होता
काय
काय
तर या मनसेवाल्यांनी
हा
काय करायला वेळ
माफी मागायला गेली होती. तो बोलत होता, त्यांनी शिवी मारली होती काय काय
दोघे जण दोघे जण गाण मारतात. मला तर वाटत ना बस व्हिडिओ येलो त्यांची परत
काय काय
त्यांनी जोनाथननी शिवी मारली होती.
मला भेटलेला व्हिडिओ का तू टाकत आहे मी नाही मग कसा बोलत होता तो त्याला आपल्याला आदिवासींना.
कमेंट पण भारी भारी गेले असतील.
हो काय
हा हा
हा बोलत होता कमेंट मध्ये बरी
मग फुगवतल तर भारी भारी वाटेल.
हो
कोणता फुगवते वेगळा,
हा
गँगस्टर सारखं येत आहे
नुसतं फुगवतील ते वेगळा ना समाजवाले फुगवतील ती वेगळा.
सारखं फुगवतल.
तो मेन याच्यात नाव तो मधला ते काय सांगत ते ते जातात ते माहिती ना व्हिडिओ लागला
हा
हे ना मी
काय जाते
तुला कसं धाव
एक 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 मारतो तो धप्पा धोप डायरेक्ट बोलायचं.
पाणी मार नदीवर.
ए नंदा गोसा टाकून नको का तर का तर का टाकू नको तर का
हा मग टाकून
ए मला
ए टोपी नाही, ए टोपी, ए टोपी गेली, टोपी गेली, ए टोपी गेली बघाली.
इना इना मगर इना करताय ना.
अरे बूट तसाच, अरे तसंच बूट, अरे अरे तसंच बूट,
हा तुझं कुठं होतं ते भेटलं तुझे.
मित्रांनो बघा पाण्यामध्ये टाकून दिला यांना दोघांना पण.
ए बाहेर काय कोणी तुला
जेडकर आले जेडकर
बघा कशी पोहतात आहेत दोघे पण पाण्यात. गेली ती टोपी वरती होती तेव्हाच तुला बघायची होती तिला.
गोलफीर गोलफीर.
घालवली
मागेच होती, वरतीच होती.
बूट बस तसं चल.
ती बघ ती बघ
अरे बुडशील तर भेटल.
ए उद्या येईल ती डोरीमध्ये.
किती माझे टोपे तांब्या जाग्यात
ए गोसा तर
उचल टाक.
बरं करत आहे ते.
बघूया मित्रांनो, आपला खोला पण नाही घेत त्याच्या अगोदर दोघे पाण्यामध्ये टाकून दिले दोघांना पण. आणि या बाजूला आपला खोला घेतात आहेत.
राजा राजा रे.
बघा मित्रांनो आपला खोला पण आलेला आहे या बाजूला. टाकला तुला आता पाण्यात.
त्यांना माहिती
बघा मित्रांनो आपला खोला आता वरती घेतात आहेत.
हा बेका टाकून देते परत.
टोपी एवढी मागे आहे वरती.
नाही रे मला दिसलीच नाही.
अरे पण तुला ऐकायला येते की नाही? ते बोलतात मागे.
ते काय माणूस आहे रे हो.
टाकेलच नाही ना, मला माहिती आहे ते टाकायची. मी टाकलाच नाही तुला ते काय.
हे मी याच्यावर घेत होता, या थोडंसं माणूस द्यायला कुठे.
तू पडलास का नाही तर टोपी आलास ती.
पाणी मार तुम्ही थोडा पाणी मारून ये.
बघा मित्रांनो मावरा धुवत आहेत. किती मावरा पडलाय बघा लाटेवरीला. तुम्हाला दाखवतो वरती आल्यावर किती मावरा पडलाय ते.
तर आता दिसले ना तिथे मार ना, पेटच्यावर मार, पेटच्यावर मार, ते बघ त्या पेटच्यावर. हा
हॅलो बाय.
बघा खोला घेतलेला आहे वरती. दाखवतो तुम्हाला मावरा काय सापडलाय. मिक्स मावरा सापडलेला आहे.
कोसा ठेव रे, कोसा लागेल. कोसा उचल, ठेवून दे मधीत, मधीत ठेव. काय चिखल आहे.
काय पाणी मार याच्यावर. पाणी मार थोडा.
हे मारू बाजू.
नेक्स्ट मावरा आहे.
चप्पल खोलला नाही.
शिवण आहे बघ.
बारक्या बारक्या.
मी ये का इकडे आणि तिकडे
ए मार पाणी.
अरे साप आहे ते.
हे भूसाला
खाली गेला, खाली गेला, जास्त होईल. वर पकडला हातात. हलकं पकड ते हे कर, चिखलाच्या मध्ये थोडं हे कर.
याला कोण चिखल दिसे?
हा, घे मार. गाडा सर्व वाटायला.
हे भूसाला करती.
मिक्स मारून आम्हाला आणि हे पण पाण्यात.
आयला पाडली पाडली ते कटकट टाक.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या शुभम मेहरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरूच नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.